असला पश्चताप येणार नाही कारण हे तुम्हाला सगळ्यात तु वाईट आलेला आहे तुम्ही जाणून बुजून आमच्या पोरांच्या <coughs> मागं लागला त्या छगन भुजबळचं ऐकून म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकून घेता आणि आमच्या मागण्याचं ऐकून नाही घेत कोणची पद्धती तुम्ही कशामुळे नोंदी शोधायच्या बंद केल्या शिंदे समितीला तुम्ही वाढ दिली का शिंदे समिती काम करत नाही शिक्षण विभागाचा रेकॉर्ड तपासला का शिंदे समितीनं पूर्ण राज्याचा अभिलेखे सगळे तपासले का देवदेवताचे सगळे संस्थानं तुम्ही तपासले का मी तुम्हाला नाशिकचे सांगितले होते घेतले का तुम्ही काय करताय तुम्ही तुम्ही तो पुरा अभिलेख म्हणून आहे तो तपासला नाही का नाही तपासला जन्म मृत्यूचे दाखले का नाही तपासले तुम्ही तुम्ही कारागृह का नाही तपासले तिथं नोंदी आहेत आमच्या तुम्ही हैदराबाद संस्थान का नाही तपासलं तुम्हाला जर नोंदीच आठ हजार सापडल्या म्हणता तिथं पुरावे का नाही आणले का नाही आणले का तुम्ही एवढे उताळे झालात आमच्या मराठी संपायला का उताळे झालात तुम्ही धनगरांना सुद्धा तुम्ही पहिले कॅबिनेटमध्ये द्या देतो म्हणजे धारा का नाही दिलं का तुम्ही एवढे का उताळे झालात गुरुगिरीब संपवायला कोणत्या शेतकऱ्याचे अनुदान मिळाले तुम्ही ती ही सेवा पीक पाहणी आणली कोण कोणत्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई मिळाली त्यावेळेस नीट जातं का तुम्ही आमच्या मराठी असं वागायला लागला जास्त मराठी आहे शेत शेतीत आत्महत्या आमच्या झाल्यात आमचे उघडे पडले तो आई बाप फडणवीस साहेब कपळाला कुंकू आमच्या नाही आय बहिणीचं राहिलं तुम्हाला आमची तळतळ कळत नाही तुम्हाला ही सगळ्यात आयुष्यातला मोठा पच्छतापाला आहे राजीनामा द्यायचा आणि संन्यास घ्यायचा म्हणून मी हे आज शब्द बोलायला लागलो आम्ही तुमचे नाही विरोधक तुम्ही जाणून बुजून का देत नाही कोण तो भुजबळ भिजबळ कोण आहे ते काय त्याचं ऐकताय तुम्ही कोणता नेरेटो भरून आहे आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत का काय आहे ते भुजबळचं मतदान काहीतरी सांगता तुम्ही आमचा वाटोळा करायला लागला तुम्ही काय का माझ्या विद्यार्थ्यांचं वाटोळं झालं सगळं तेरा टक्के आरक्षण दिलं तुम्ही ते रद्द झालं तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला जी आत्ता आला ना मी आरक्षणाला विरोध करत नाही तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब तुम्ही तेरा टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी एकशे सहा आमदारांनी निवडून दिले बस लक्षात ठेवा तुम्हाला एका धनक्यात मराठ्यांनी उपकार फेडला तुमचा तेच आरक्षण घालवलं तेच आरक्षण घालवलं तुमचा वकिली ते घालवलं झालं कुठे ना लाखांना वाटलं आमच्या वाट वाट पुन्हा मराठ्यांना आंदोलन करावं तुम्ही का सुविधा देत नाहीत आम्हाला काय का सुविधा देत नाही कशाला देता तुम्ही चिरी मिरी आम्हाला पाच हजार दिले दोन हजार दिले कशाला देता का देत नाही तुम्ही शेतकऱ्यांना का देत नाहीत पिकाला भाव वीज पाणी त्यांना का देत नाहीत काय करत त्यांना आत्महत्या करायची का तुम्ही मराठ्याला सुविधा देत नाही कशामुळे तुम्ही पाचशे दोनशे रुपये देत आहे तुमचा लय पैसा झाला का तुमचा लय पैसा झाला तर साठतीच्या विद्यार्थ्यांची का परेशानी का त्यांना तीन महिन्याचा मुदतवाढ मागितली होती त्यांनी आठ महिने अकरा महिने का नाही केले तुम्ही तुम्ही पच्छेतापानं बोलला आहे तुम्हाला आला मराठी विरोधात गेल्याला म्हणून मी सुद्धा तुम्हाला तितक्याच प्रामाणिकपणे आज, आज सांगायला लागलोय सगळ्या गोष्टींना इतक्या एकत्र गोष्टी कधीच मांडल्या नाहीत नाही सारख्याचे विद्यार्थ्यांचे काय हलेत किती पोहराणा महामंडळासाठी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळासाठी फायली नेल्यात परत बदलल्यात त्याची मुदत संपली काही काही पोहराने दोन दोन तीन तीन महिने येडे घातले पुन्हा बँकेवाल्याने कागदपत्र काढायला लावले ला दुसरे असं वर्षे वर्षाचे लाखात पोहर दाखव का लाखाचे बॅनर लावले लाखायला लागले तुम्ही इतक्या फायली केल्या पाच वर्षात लाख फायली केल्यात असं तुम्ही दाखवायला लागलात बोर्डावर आणि प्रसिद्धी कमवायला लागला कि त्याचे दुप्पट लाख आणि किती दाखवू त्याच्यापेक्षा दहा पट दहा लाख पोरं किती दाखवू की त्यांच्या फाईल व्हायला गेला तुम्हाला तुम्ही निवडून तर नाही घेतले निवडणुकीला मिरिट प्रमाण उमेदवारी द्यायची असं तुमचं एक ब्रीद आहे तसं तर नाही केलं तुम्ही महामंडळात मोजक्या मोजक्या मोच्के तर नाही न उचलले आमची ही चिड आहे मराठ्यांची मराठ्यांच्या मुलीचे किती हाल झाले नोकरीत किती कशाला आमच्या आई बापा कशाला शिकी आहेत पोरं पूर? तुमच्या पोरं झेंडे घेऊन तुमच्या झेंडा म्हणून आमच्या पोरींना नोकरीत नाही जायचं जा, का मराठ्याच्या काय हॉस्टेल नाहीत आम्हाला मला वडी काळाच्या आंदोलनात सांगितलं होतं की हॉस्टेलच्या जागा संपत किती गेला राज्यातल्या मराठ्याच्या किती केल्या ओबीसीना हॉस्टेल आणि तो छगन भुजबळ म्हणतो परत जे मराठ्याला पाहिजे ते आम्हाला पाहिजे एका भाषणात म्हणला देव म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही सत्तर वर्षात म्हणलो का कधी ओ विषयला जे ते आम्हाला पाहिजे आम्ही आता मागायला लागलो की लगेच तुम्हाला उपसमितीही पाहिजे का तुम्ही असं फुन्नशी ना काय खेळता आम्ही संघ फडणवीस साहेब त्यांना उपसमित्या देऊ नये महामंडळ देऊ नये मताचे आम्ही नाही पण आम्ही जसं तसं त्यांना का आम्ही कधी म्हणलो का आमच्या पोराच्या नोंदी सापडायला लागल्यात तुम्ही बोगस नोंदी रद्द करा म्हणून त्या भुजबाळा तुम्ही सांगितलं साहेब की तू मन रद्द गोगस नोंदी ये त्या सत्तावन लाख रद्द करा पटत तुम्हाला तुम्हाला पट्ट हे या नंबर आमच्या पोटावर फायदा यायला किती वाईट वागताल तुम्ही माझा मराठा सांगत त्यांनी राजीनाम्याची दोनदा भाषा केली आहे आता फरे याचाच अर्थ असा वाटतो की शंभर टक्के याच्यामध्ये दोषच त्यांचा कारण त्यांनी दोनदा ही भाषा वापरली एकदा लोकसभेच्या नंतर एकदा वापरली आताही वापरली परंतु मी जाहीरच सांगतो ना फडणवीस साहेबांना की आम्ही तुम्हाला विरोधक मानलं तुम्ही का समजून घेत नाही तुमच्यावरती हिरव का आली अशी भाषा वापरण्याची की शेवटी करते तुम्ही त्या राज्यात आम्ही मी तुम्ही जर आता इतक्या <coughs> नर्वसपणे शब्द बोलायला लागलात की मी राजीनामा देई किंवा स्वच्छता आला आहे तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात गेल्याला तर तुम्ही राजीनामा देईल म्हणताय तर माझी तुम्हाला सरळ तुम्हा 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 सरळच विनंतीची सरळ सरळ यात काय आडं बोलत नाही किंवा राजकीय भाषा बोलत नाही करते तुम्ही या राज्याचं तुम्ही मराठ्यांचं आरक्षण रोखलं हे सत्य आहे तुम्ही ते द्या ना सगळ्या स्वयरीची अंमलबजावणी तुम्ही रोखली हे नाकारून तुम्हाला नाही चालणार तुम्ही काही म्हणले तरी बघ तुम्हाला मराठा आणि कुणबी एखाद्या त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीत तुम्हाला हे ना करून नाही चालणार हैदराबादचं गॅजेट तुम्हाला आज बारा महिने झाले सापडत नाही उद्या एकोणतीस तारखेला बारा महिने होते दे फडणवीस साहेब तुम्हाला हे करून कसं चालणार आहे ठीक आहे तुम्ही आता जी शब्द वापरला आहे त्याच्याबद्दल आम्हीसुद्धा तुम्हाला विनंतीनंच बोलायला लागलो की तुम्ही ज्या एक लाखापेक्षा जास्त अंदाजे केशस पोरांवरती केल्यात खोट्या काही कारणं नसताना काल परवा माझ्यावर तीन केल्या कालचीच उदाहरण एक सांगतो तुम्हाला गेवरायचं मी काहीच न करताना एका मेडिकलच्या उद्घाटनाला गेलो ती गुन्हा दाखल केल्याला माझ्यावर आणि मुंबईला जाताना रस्त्यानं गेवरायतून गेलो आहे म्हणून गुन्हा दाखल केला मी कुठून जायचं कुठून जायचं ते का ना करणार तुम्ही बरं त्याचा फिर्यादी अगोदर एकळा पोलीस होता किंवा पी एस आय होता अगोदर हां फडणीस साहेब तुम्हाला सांगतोय मी अगोदर वेगळा होता अचानक दोन चार दिवसात मराठ्याच्या पी एस आय ची सही घेतली त्याच्यावर म्हणजे फिर्यादी त्याला गेलं ठीक पालकमंत्री काय करतोय देवेंद्र फडणवीस काय करतायत माझी सरळ सरळ भावना आहे त्यापेक्षा तुम्हाला हैदराबाद काहीतरी सापडत नाही का तुम्हाला सातारा संस्थांचा सापडत नाही का तुम्हाला बॉम्बे गव्हर्नमेंटचं सापडत नाही का मराठा आणि कुणबी एकच याचे किती पुरावे द्यायचे नाही हे तुम्हाला सहा सात मुद्दे सांगितले फडणवीस साहेब तुम्हाला ना आणखीन सांगतो आम्ही तुम्हाला विरोधक मानल्या नाही ना आम्हाला गरज नाही घरात करणार की महाविकास आघाडी असू नाही तर महाटी असू जर आता भाषा तुम्हाला समजून घ्यायची असली तर घ्या तुमच्यावरती ही जी मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळे पश्चाताप करायची वेळ आली ना त्याचे ते, कारण तुम्हाला आणखीन मी सांगायला लागलो आहे की तुम्ही ज्या केसेस केल्या त्या पण मागं घेतल्या नाही आमच्यावरती हल्ले केले तेही तेही वाढून ठेवलो आहे तुम्ही मराठा आणि कुणबी एक हे हेही केलं नाही आता पुढचं सांगतो तुम्हाला या गोष्टी सांगितल्या का बरं नोंदी शोधलेल्यात का बरं प्रमाणपत्र द्यायच्या बंद आहेत फडणवीस साहेब का व्हॅलिडिटी दिली जात नाही सरकारी नोंदी असून द्या बरं फडणवीस साहेब याचं उत्तर फडणवीस साहेब मला आणखीन हे तुम्हाला आठवा प्रश्न विचारतो याचं उत्तर द्या आम्ही ए आरक्षण मागितलं नसून तुम्ही आमच्यावरती लादलं आणि तुम्ही आमचं ईडब्ल्यूचं आरक्षण घातलं का तुमचा दोष नाही का हो तुमचे दरेकर ते माझ्या विरोधात बोलायला तुम्ही उठवलेत का नाही तुम्ही कसं काय ना करू शकता हे बरं तुम्हाला सांगितलं होतं आम्ही सहा महिन्याची मुदत वाढते तुम्ही फक्त ए सी बी दिली व्हॅलिडिटीला कुणबीला का नाही दिली म्हणजे दु तुम्ही जर एखादा फॉर्म भरायचा असला तर त्याला अर्ज उमेदवारी द्यायची असली तर सहा महिने त्याला डॉक्युमेंट आणून द्यायला दे मुदत देता आणि आयुष्याचा प्रश्न येत आमच्या लेकराच्या त्या कुणबी प्रमाणपत्राला तुम्ही का का व्हॅलिडिटी देत नाहीत तुम्ही तिने ऑप्शन ठेवा सांगितलं का नाही तुम्हाला डब्ल्यू एस ठेवा ए सी बी सी ठेवा आणि कुणबी पण ठेवा विद्यार्थ्याला जे घ्यायचं ती घेईल तिने तर घेता येणार नाही ते चांगल्याला कळतं आहे तुम्ही का वाटुळा करताय पोरांचं तुम्ही कसं म्हणता माझ्या विरोधात गैरसमज पसरायला ला लागले गैरसमज कसं काय पसरले यातलं काय खोटं आहे हा आम्ही बोलतोय ते काय चुके तुम्हाला जो पश्चताप आला आहे ना हे पश्चतापाची वेळ फडणवीस साहेब तुमच्यावर येणार नाही मी राजकीय शब्द बोलत नाही तुम्हाला हात जोडून सांगतो चला हे शब्दच मी कोणाला वापरीत नाही तुम्ही आणखीन तरी मराठ्यांचा द्वेष सोडून द्या तुम्ही मराठ्यांचं जितकं वाटलं होईल ते पावलं देव या छगन भुजबळचं ऐकून उचलू नका तुम्ही सगळ्यात जास्त छगन भुजबळचं ऐकलं छगन भुजबळात तुम्ही ताकद दिली तुम्ही आमच्या विरोधात आंदोलन उभा करायला लावले फड फडणवीस साहेब तुम्ही स्वतः या छगन भुजबळ छगन भुजबळात तुम्ही ओबीसीचे नेते गोळा करायला लावले फडणवीस साहेब कसं नाकारता तुम्ही मी हात जोडून विनंती म्हणतो आहे तुम्हाला तुम्ही हे कारणं केलेत तुम्हाला हात जोडून सांगतो तुम्ही मराठी अंगावर घेऊन आहात मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ भाजपमधल्या गोरगरीब मराठ्यांना सुद्धा वाटतंय फडणवीस साहेब लेकराचं कल्याण व्हावं मी हे तुमच्यासाठी आज महत्त्वाचं बोलतोय तुम्ही ही दिलेली बाईट ही प्रेस पूर्ण ऐकाच तुम्ही शाने असाल तर तुम्ही मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका मी आणि माझ्या समाजाला मला राजकारणात नाही यायचं तुम्हाला पुन्हा सांग पण मी जर त्याच्यात आलो तर मी शिटं निवडून नाही तुम्हाला मी हे ठासून सांग कारण मला माझ्या समाजाच्या लेकराचा अन्याय नाही सहन होत माझ्या समाजाच्या लेकरं आत्ता पुण्यात कृषी भरतीबाबत आंदोलन करतायत एम पी एस सी आणि कृषीचे दोन्ही पेपर तुम्ही पंचवीसला एकत्र घेतलेत झालं वाटलं त्या लेकरांचं कशा परीक्षा द्यायच्या त्यांनी तुम्हाला वेगळं करता येत नाही तुम्ही मागच्या वेळेस आमचे ग्राउंड होते ॲडमिशन होते त्या टायमाला लाडकी बहीण आणली आमचा लाडके बहिणी विरोध नाही त्या टायमाला सगळं सरोवर हँग झालं ते सगळं नेट गेलं झालं ना आमच्या पोराचं वाटलं नाही प्रमाणपत्र निघाले तुम्ही खमून जाणून घेत नाहीत आम्हाला तुम्ही का छगन भुजबळ ऐकून घेता आहे नुसतं असं सरकार असतं का एकाची बाजी ऐकून घ्यायची फक्त ओबीसीचे मराठींची ऐकून नाही घ्यायची हे तुम्ही काय करायला लागलात तुम्हाला ही पश्चितापाची वेळ आयुष्यात येणार नाही तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब मुद्दा जास्तीचा बोलायला लागलो आहे मी लोकनायक न्यूज